नमस्कार, मी डॉक्टर दुर्गाप्रसाद हिवाळे. आज आपल्याला दातांच्या मुळाशी गाठ आल्यावर काय ट्रीटमेंट, उपचार पद्धती आहेत याच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. आमचा एक रुग्ण आहे, त्या पुढच्या दाताला, हा समोरचा दात आहे, याला कधी काही मार लागला होता. मार लागल्यामुळे याच्यामध्ये इन्फेक्शन झालं होतं. हा तिचा एक्सरे आहे 2023चा, 2/6/2023 रोजी. तेव्हा तिच्या तोंडात गाठ झाली होती, टाळूला गाठ झाली होती आणि तिच्या तोंडातून पू येत होता. त्यावेळेस आम्ही फक्त रूट कॅनल करून तिची गाठीची ट्रीटमेंट केली होती. आणि आज आपण पाहू शकता की 2000, हे बघा, तेव्हा आम्ही 2023मध्ये ट्रीटमेंट करून फक्त आतमध्ये औषध सोडून दिलं होतं. कुठल्याही प्रकारची सर्जरी नाही केली, काही नाही केलं, तरी ही गाठ पूर्णपणे भरलेली आहे. आजचा हा एक्सरे आहे 2/10/2025. आज आपण बघू शकता की रूट कॅनलचं ट्रीटमेंट जी आहे ती अर्धवट सोडली होती, तरी पण हिचं पूर्णपणे जी गाठ आहे ती भरलेली आहे. तर तुम्हालाही अशा कुठल्या दातांची गाठ झाली असेल तर आप ट्रीटमेंटसाठी अवश्य भेट देऊ शकता. हे बघा, आज तिचा आजचा रूट कॅनलचा ट्रीटमेंट आहे. उरलेली रूट कॅनलची ट्रीटमेंट आज आम्ही कंप्लीट करून घेतली आहे. तर अशा काही मुळाच्या गाठी असतील, दातांच्या मुळाशी काही गाठी झाल्या असतील, तर आपण विना शस्त्रक्रिया केल्याशिवाय आपण ही गाठ व्यवस्थित नीट करू शकतो. आज तिला कुठलेही स्वेलिंग नाही आहे, काही नाही आहे. इकडे बघा, हा तिचा दात एकदम नॉर्मल झालेला आहे. तिथं कुठेही काही हे नाही आहे. तिला टाळूला फार मोठी सूज आली होती, आज ती एकदम नॉर्मल झालेली आहे. विदाऊट सर्जरी तिचं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. Thank you.